खायला लागले, खाऊ दे की म्हणाल बाबा, जा की गपचूप तो बरोबर करून. कसा आहे ना जरा ये बाबा घ्या म्हणणार तुम्ही माणसं. ही हाय कुठला हो? पुळूचा बंधारा. काय बोलायचंय का इथं अजून?
आई राधा.
पाणी किती गढूळ दिसालय हो.
तर मंडळी, बायकोच्या आग्रहाखातर आम्ही पोहोचलोय पुळूजवाडीच्या बंधाऱ्यामध्ये, बंधाऱ्या जवळ. आणि असं प्रत्येक वेळी जीप आता माझी वळायला कमी.
खेकडे आहेत का विचारा.
मामानं कष्टानं काहीतरी आणलेलं दिसते. काय मामा हो?
मामा खेकडे आहेत का?
अरे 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 जिवंत आहे ते मास.
ताजं नदीतलं मास.
कसं किलो आहे तो? बर बर. कसा आहे?
मला लहानपणी पप्पांना ते खेकड्याच्या नांगीतलं पांढरं पांढरं खाऊ घातलं होतं, ती आवडत होतं मला.
अरे काय खाव काय नाही ही सुद्धा, काय खाऊन काय नाही ही सुद्धा भान नाही. माणसं काही खायला लागलीत आता हल्लीची.
मुंग्या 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 पाया धरा.
बघा इथं ही जी पांढरं दिसतंय ही छोटीशी होडी आहे, म्हणजे ही लहान होडी आहे आणि ह्या होडीचा वापर मासेमारी, जाळं टाकण्यासाठी, जाळं काढण्यासाठी करतात.
कुठं कुठल्या धरणाकडे जायची गरज नाही, तर बंधाऱ्याकडे येऊन पिल घ्यायचं.
हम्म. आणि इथं ताजं मासं सुद्धा मिळते कोणाला घ्यायचं असतील तर. बरोबर आहे का?
यस.
जरा पाणी वाढलं तर त्या उसात जात असेल बघ तिथल्या.
मग काय
हा,
बसायचं का इथं बसून व्हिडिओ काढायचा?
कसं आहे वातावरण? बस की, बस बस बस.
तुम्ही तिथं खाली थांबा, मी इथं वर थांबते.
कुठं खाली? कसं काय खाली, कसं काय?
जावा तुम्ही, तुम्ही जा व्हिडिओ करा. छान वाटतंय का? छान वाटतंय? छान वाटतंय का म्हणलं? तर अशा तऱ्हेने साहेबाची पूर्ण झोप झाली आहे. झोप झाल्यावरच साहेब घराच्या बाहेर निघले ती. हा बसा इथं, बसा ना इथं. हाय
तुला चांगली सफाई जागा, मला अशी खरमोळी जागा वाघ.
होय, बसा. नाव ठेवायला किती छान नजारा झालाय हो. तुमच्या भाषेत दोन लाईनी प्रेमाच्या होत्या. अचानक नदीला पूर आला, आपण इथं बसला, एकदम पाणी आलं, आपण वाहून गेल्यावर
तसंच नसतंय.
द्या हातात. बोला काहीतरी दोन शब्द.
काय?
व्यक्त व्हा, व्यक्त व्हा वातावरणात.
काय नाही, ह्या डोळ्यांनी हे खळखळणारं पाणी बघून, हे वाहणारं खळखळणारं पाणी बंधाऱ्याच्या दारातून बाहेर येताना बघताना खूप छान वाटतंय.
हम्म. हम्म. हम्म.
पण नाही का, तिकडं ही जी बंधारा आहे, ही बंधारा पलीकडच्या लोकांना शेतीसाठी पाणी वापरता यावं यासाठी आहे.
मग
परंतु पुन्हा पाणी जर जास्त आलं तर हे बंधारा अं, म्हणजे इकडची वाहतूक बंद होईल. त्याच्यामुळं ही सगळी दारे दारं खुली केलीत आणि छोटा बंधारा आहे ना, त्याच्यामुळं.
मी प्रेमाचे दोन शब्द म्हणलं, पूर्ण हे हिस्ट्री हिस्ट्री सांगायला लावली तुम्हाला.
इतिहास.
हम्म?
काय नाही, अशा अं, नाही का, नदीच्या किनाऱ्यावर बसून बरीच दिवस, म्हणजे बरीच बरीच वर्ष म्हणलं तर चालतंय.
कधी बसला हो तुम्ही? कधी बसला हो तुम्ही?
आज बसलोय.
ह्याच्या आधी कधी बसला?
लय वर्षापूर्वी.
कोण कोण?
नाही, अं, म्हणजे तसं नव्ह, मी गेलोच नाही म्हणलं ग.
हं. आम्ही आम्ही शाळेला जाताना असं बसायला जात होतो, मी भया.
बर बरं, मग जर की मला हात दुखायला.
हा? आपण काहीतरी घरनं खायला करून आणा पाहिजे होतं. मॅगी ती बनवली असती.
नाही, मागं स्मशानभूमी आहे तिथं.
नाही.
नाही का?
असं कोण जाळतंय?
ओके, ठीक आहे.
बघू, व्ह्यू एन्जॉय करा तुम्ही पण. दाखवा थोडस, बंद करा. व्यवस्थित इथनं असं दाखवा.
बहती नदियों से पूछो.